तर इथं कुठं मोटकरवाडी आहे कुठेतरी. तर या मोटकरवाडी जवळ इथे कुठेतरी शाळा आहे, मनपा शाळा क्रमांक 34. इथे सगळे हॉस्पिटल्स आहेत या एरियामध्ये. हे एज्युकेशन, ट्रॅफिक एज्युकेशन पार्क आहे इथं. तर विचारावं लागेल कुठेतरी. आपण पुढं जाऊया, थोडंसं पुढं जाऊ, तिथं विचारू नेमकं शाळा कुठे आहे. मोटकरवाडी कुठे आहे हो? मोटकरवाडी इथं नाही माहीत. मोटकरवाडी
पुढे जाऊन राईटला टर्न मारायचं, स्टेट बँकच्या समोर.
पुढं जाऊन राईट टर्न, स्टेट बँकेसमोर.
पंचरचं दुकान लागल.
हां हां,
पुढे जाऊन राईट टर्न, या हाताला टर्न मारायचं.
बरं बरं,
जय बच्चन हॉटेलच्या शेजार.
ठीक आहे, ओके. इथं सांगितलेलं आता पुढं त्यांनी. मोटकरवाडी कुठे आहे इथं? मोटकरवाडी, मोटकरवाडी, मोटकरवाडी कुठे आहे इथं? मोटकरवाडी, मोटकरवाडी नाही पता. मोटकरवाडी कुठे आहे इथं? मोटकरवाडी, मोटकरवाडी पुढे आहे का? मनपा शाळा मोटकरवाडीची इकडून असं जावं लागेल का गायकवाड नगरमधून? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. गायकवाड नगर. आता इकडं सांगितलं गायकवाड नगरमध्ये हे शाळा आतमध्ये आहे कुठेतरी. भाऊ, मोटकरवाडीची महानगरपालिका शाळा कुठे आहे माहिती नाही? अरे
समोर
कुठे समोर का?
सरळ जायचं, सरळ.
हां हां हां, समोर. मोटकर भाऊ, मोटकरवाडीची मनपा शाळा कुठे? मोटकर ही शाळा आहे का?
ठीक आहे, समोर बघा गेट.
बरं बरं, ठीक.
नवीन जॉईनिंग आहे.
नाही नाही, इथं काहीतरी कार्यक्रम आलं.